श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता: पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
भारत क्रांतीचे जनक, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन आदरणीय निवृत्ती शेठ शेरकर तथा शेरकर आईसाहेब या दोघांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं त्यांना स्मृतींना उजाळा देण्यासाठी जुन्नर आंबेगाव तालुक्यातून उपस्थित सर्व शेतकरी बांधव, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचं या निमित्तानं सगळ्यांसोबत असलेले मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित एक ज्येष्ठ चित्रपट अभिनेते, एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आदरणीय गिरीशजी, डॉक्टर गिरीशजी ओक साहेब, कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, व्हाईस चेअरमन अशोक मामा घोलप, सर्व संचालक मंडळ, आमचे नेते आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात साहेब, आशाताई बुचके, आदरणीय काका, उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर गेल्या अनेक वर्षापासूनची ही परंपरा याही वर्षी कायम राखत आदरणीय दादांनी आणि कारखान्याने शेठबाबांच्या पवित्र स्मृतीला वंदन करण्याची आपल्याला संधी उपलब्ध करून दिली आहे. पण यावर्षीचा माहोल काही थोडासा वेगळा आहे. यावेळेला खूप गरम व्हायचं, पण आदरणीय ज्येष्ठ नेते तानाजी शेठ बेनके म्हटल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की शेतकरी सुखावला, ते थोडंसं शब्दात काहीतरी बदल झाला असेल, दुखावला असं पाहिजे होतं. कांदे बराकीत सडून चाललेले आहेत, कोबी फ्लावर सडतीये, धनामेथीची आवरच परिस्थिती, सगळ्या तरकारी, टोमॅटो असेल, सगळ्या तरकारीचं म्हणजे बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला खूप मोठं नुकसान सोसावं लागलंय. परंतु अशाही परिस्थितीमध्ये ज्यांनी शेतकऱ्याच्या पदरात काहीतरी दिलंय त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आपण उपस्थित राहिलेलो आहोत. शेठबाबांच्या आठवणी माझ्यापेक्षा आपल्याजवळ खूप वेगवेगळ्या स्वरूपातल्या आहेत. पण मी मागे एकदा ही आठवण सांगितली होती की धुराड्यातून धुलीकण उठायचे आणि द्राक्षावरती, मण्यांवरती पडायचे आणि त्याचा परिणाम एक्सपोर्टवरती व्हायचा. म्हणून एक शिष्टमंडळ द्राक्षवाल्यांचं सगळं शेठबाबांकडे गेलं आणि त्यावेळेला ते दुखणं बाबांना सांगितलं. बाबांनी खूप शांततेत, शेठबाबांनी ऐकून घेतलं आणि म्हणले, "अरे, द्राक्ष तर आलीच पाहिजे, पण ही चिमणी जर बंद ठेवली तर काय होणार? त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका." आणि त्याच्यानंतर आपली दुसरी चिमणी दादा ती बसली, त्याच्यातून धुलीकण बाहेर जात नाही, ते ॲब्सॉर्ब होऊन फक्त वाफ बाहेर जाते. म्हणजे शांत चित्ताने ऐकून घेऊन कोणाचाही काही प्रश्न असू द्या, खूप शांततेमध्ये ऐकून घ्यायचं, त्या प्रश्नाची कड लावायची, शेतकऱ्याला न्याय द्यायचा, अशा प्रकारचं काम आदरणीय शेठबाबांनी केलं आणि त्यांना साथ द्यायचं काम आईसाहेबांनी केलं. खरं तर आज जो जुन्नर तालुका दिसतोय, मी एका कीर्तनात ऐकलं होतं, कुकडी नसती तर आपल्याकडे जिपडी नसती.
नाही, कुकडी माई नसती तर जिपडी माई नसती, जिपडी आपल्याकडे दिसली नसती. तो काळ जीप आता आता खूप हायर क्वालिटीच्या गाड्या आल्या, पण एका कीर्तनकार बाबांनी सांगितलं तो कुकडी नसती तर जिपडी नसती. आणि खरं सांगू, जर विघ्नहर नसता तर जिपड्याही नसते आणि बंगलेही नसते. ते पुण्याचं काम केलं ते शेठबाबांनी केलं. म्हणून मी उपस्थित आपल्या साऱ्यांच्या वतीनं, माझ्या शिवसेना पक्ष संघटनेच्या वतीनं, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आणि उपस्थित साऱ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आई साहेबांना आणि शेठबाबांना विनम्र अभिवादन करून थांबतो. धन्यवाद.